नमस्कार मंडळी, आज मी सोयाबीन पुलाव करून दाखवणार आहे. तर खूप पौष्टिक असतो आणि प्रोटीन भरपूर असतं सोयाबीनमध्ये. तर मी सोयाबीन वडी घेतलेली, हे अशी मोठी मोठी येते, ही घेतलेली. तर हे 1 कप घ्यायची. 1 कप सोयाबीन वडी आहे. आणि त्याच्यासाठी 1.5 कप तांदूळ घेणार आहे मी. हे मोठे असे तांदूळ येतात ना लांबडे बिर्याणीचे, ते घेतलेले. 1.5 कप घ्यायचे. हे बघा, 1.5 कप झालेले. तर आता ह्याला 20 मिनटं भिजत घालायचं. तांदूळला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं 3 पाण्याने आणि भिजत घालायचं. आणि आता वडी पण मी भिजत घालणार आहे गरम पाण्यामध्ये, म्हणजे चांगली मऊ होते आणि पाणी शोषून घेते मस्त. गरम पाण्यातच घालायची. हे 10 मिनटं असंच ठेवायचं आणि ह्याच्यामध्ये थंड पाणीच टाकायचं. तांदूळ स्वच्छ धुवून थंड पाणी 20 मिनटं भिजत घालून ठेवायचे. त्याच्यासाठी मी भाज्या घेतलेल्या आहेत. शिमला मिरची एक घेतली, बटाटा एक घेतला आहे, टोमॅटो आणि फरसबी घेतलं आहे थोडं. गाजर घ्यायचं असलं तर, गाजर नाही आहे माझ्याकडे. आणि थोडा फ्लावर घेतला आहे आणि मिरची अशी कट करून घेतलेली. तर आता मी बटाटे पण कट करून घेते आणि शिमला मिरची उभी कापून घेते. शिमला मिरची पण किंवा स्क्वेअरमध्ये पण कापली तरी चालेल, तुम्हाला जसे आवडते तशी. कुठल्याही भाज्या घालू शकता तुम्ही, गाजर घालू शकता, पण गाजर आता माझ्याकडे नाही आहे म्हणून मी शिमला मिरचीच घालणार. आणि बटाटा पण छोट्या छोट्या फोडी करून घेणार वरचं साल काढून. 3-4 कांदे घ्यायचे, असे उभे चिरून घ्यायचे आणि तळून घेणार आहे मी. हे असे उभे चिरून घ्यायचे मस्त आणि त्याला थोडेसे असे चुरून घ्यायचे, म्हणजे ते सुट्टे होतात. आता मी मोठा बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये सोयाबीन चांगलं घट्ट पिळून पाणी सगळं त्याच्यातलं काढून घ्यायचं, पाणी सोयाबीनचं, आणि असं सगळं कोरडं करून ह्याच्यात टाकायचं. तर मी ह्या पद्धतीने सगळं सोयाबीन पाणी काढून घेते त्याच्यातलं. तेल तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता कांदा टाकून घ्यायचा, तळून घ्यायचा आहे कांदा.
लालसर तळून घ्यायचा आपल्याला कांदा, लगेच नाही काढायचा आहे, मस्त तळून घ्यायचा. कांदा तळतोय तोपर्यंत आपण सगळं मिक्स करून घेऊया. तर मंडळी ह्याच्यामध्ये मी शिफ्ट करून घेते, मोठा बाउल आहे हा. आणि त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्या ह्या भाज्या टाकायच्यात, फ्लावर, फरसबी, मिरची, बटाटा, इथं शिमला मिरची, सगळ्या भाज्या टाकून घ्यायच्या. असे तुकडे केलेले आहेत मी बटाट्याचे. थोडंसं लिंबू पिळून घ्यायचे, दही पण घालणार आहे आपण, थोडं लिंबू पिळायचं, अद्रक लसूण पेस्ट घालायची, एक मोठा चमचा घातला आहे अद्रक लसूण पेस्ट. थोडंसं गरम मसाला घालायचा, एक चमचा. आणि हे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, ते पण घालायचे 2 चमचे, छोटा चमचा आहे. इथं जिरा पावडर आहे 1 चमचा, हळद घालायची अर्धा चमचा, आणि धना पावडर आहे, धना पावडर 1 चमचा घालायची. आणि बिर्याणी मसाला घालायचा, बिर्याणी मसाला घालते मी थोडा. जास्त पण नाही, थोडासा घालायचा. आणि दही घालायचं. ताजं दही घ्यायचं, 2 चमचे घालायचं, मोठे 2 चमचे दही. मीठ घालायचं चवीप्रमाणे. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मस्त मिक्स करून घ्यायचं, मसाले चांगले लागले पाहिजेत. कांदा पण इथं तळला गेलाय, तर मी आता गॅस बंद केलाय. कसुरी मेथी 1 चमचा, थोडंसं मशरूम घालायचं, मशरूम पण आहे. आणि पुदिना घालायचे, पानं पुदिन्याचे.
आणि मिक्स करून घ्यायचं चांगलं. इकडे मी तांदूळ पण भिजत घातलेले, 10 मिनटं झाले तांदूळ भिजत घातले, चांगले स्वच्छ धुवून घेतले 3 पाण्याने. आता हे सगळं मिक्स करून घेते मी. थोडंसं हा तळलेला कांदा आहे ना, ते पण टाकायचा थोडासा आणि थोडा ठेवून द्यायचा नंतर टाकायला. तर मी कुकर ठेवलेला आहे मंडळी, कुकरमध्ये करणार आहे मी. थोडंसं तेल घालायचं आणि थोडं तूप घालायचं. तुपामुळे खूप भारी टेस्ट येते. एक चमचाच घालायचं, परत वरून आपल्याला थोडंसं टाकायचं आहे तूप. तर आता याच्यामध्ये आपण जरासं तापलं तेल की जिरे टाकायचे आणि याच्यामध्ये मी मसाले घेतलेले आहेत. तमालपत्र आहे, तर दालचिनी आहे, एक मसाला वेलची, इथं 2 साधी वेलची, इथं मिरे आहेत आणि लवंग आहे. तर हे आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे. आणि आता कांदा टाकायचा, उभा चिरलेला कांदा उभा चिरून घेतलाय मी, तो टाकायचा. मिक्स करून घ्यायचा. थोडंसं अद्रक लसूण पेस्ट टाकायची, आधी पण आपण टाकलेली, एक चमचाच टाकायची आता आपण. याच्यामध्ये पनीर पण तुम्ही टाकू शकता आणि खूप हेल्दी आणि खूप पौष्टिक आहे हे पनीर बिर्याणी. टाकायचा टोमॅटोमुळे ना आपल्या बिर्याणीला टेस्ट पण छान येते आणि ओलसर राहते बिर्याणी मस्त एकदम, अशी कोरडी नाही होत. त्याच्यामुळे टोमॅटो जरूर टाका तुम्ही. आणि चांगलं परतून घ्यायचं मस्त, लाल होऊ द्यायचं जरासा कांदा वगैरे. चमचा लाल मिरची पावडर टाकायची परत. आपण सगळं मॅरिनेशन करून ठेवलेलं ते टाकायचं आता. खूप छान झालेलं आहे, मस्त मिक्स झालं आहे, कलर पण मस्त आलेला आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं ते. हिंग टाकायचं, हिंगाची पण टेस्ट ह्याच्यामध्ये खूप भारी लागते. आणि सगळं एक 5 मिनटं सगळं हे करून घ्यायचं, परतून घ्यायचं व्यवस्थित. आणि नंतर आपल्याला तांदूळ टाकायचे. आता हे तांदूळ टाकून घ्यायचे.
आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. अलगद मिक्स करायचं, तांदूळ तुटले नाही पाहिजेत. जास्त पण मिक्स करायचं नाही. आणि आता पाणी ओतायचं. पाणी पण जास्त वरती नाही आलं पाहिजे. मी दाखवते तुम्हाला. असं मीठ घालायचं, कारण आपण तेव्हा पण मीठ घातलेलं आहे सगळ्या भाज्यांमध्ये. थोडंच घालायचं भातापुरतं आणि थोडंसं अलगद मिक्स करून घ्यायचं. आता थोडा कांदा टाकायचा वरून. पुदिना टाकायचा, कोथिंबीर टाकायची थोडी, नंतर पण टाकणार आहे वरून थोडी टाकायची. आणि आपण काजू तळून घेतलेले ते टाकायचे. ते काजू तळून घेतलेले, काजू आणि मनुके ते पण टाकायचे. आणि इथं मी दुधामध्ये केशर घालून ठेवलेले आहे थोडं, ते पण टाकायचं आपल्याला. आता थोडंसं तूप टाकायचं, एक चमचा, आणि झाकण लावायचं. झाकण लावून 2 शिट्ट्या काढायच्या. एक शिट्टीला मोठा ठेवायचा गॅस आणि नंतर छोट्या ठेवायचा. दुसऱ्या शिट्टीला होऊच द्यायची नाही शिट्टी. बारीक गॅसवर 5 मिनटं ठेवायचं आणि बंद करायचा गॅस. झाले मंडळी, बारीक गॅस करून एक 5 मिनटं ठेवायचं, जास्त नाही ठेवायचं आणि शिट्टी होऊ द्यायची नाही. गॅस बंद केला मंडळी. खाण्यासाठी मी कोशिंबीर बनवते, तर त्याच्यामध्ये साखर टाकली थोडीशी, कोथिंबीर टाकली, हिरवी मिरची टाकली आणि कांदा टाकलाय, मीठ टाकणार, त्याच्याबरोबर छान लागते कोशिंबीर. आणि दही टाकणार. हे घरीच लावलेलं दही आहे, एकदम फ्रेश आहे दही.
तर खूप छान लागते कोशिंबीर अशी करून ठेवली ना तर बिर्याणीबरोबर खूप भारी लागते. किंवा तुम्ही रायता पण करू शकता, बुंदी घालू शकता याच्यात कांद्याच्या ऐवजी. आता झालेलं आहे म्हणजे कुकर, तर आपण उघडून बघूया आता. आता जरा थोडं गार होऊ द्यायचं, लगेच आपण ह्याच्यात गरम ह्याच्यात हे नाही करायचं, थोडंसं गार होऊन देऊया. मंडळी अशी काढून घ्यायची आधी सगळी. किती मस्त झालेली बघा आपली बिर्याणी, एकदम छान झालेली आणि एवढा छान सुगंध सुटलेला आहे ना घरभर की खूप भारी झालेली बिर्याणी. तर मी तुम्हाला सर्व करून दाखवते. अजिबात खाली पण लागलेली नाही आहे. आणि पाण्याचं प्रमाण पण एकदम परफेक्ट आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. अशी कोथिंबीर टाकून गार्निश करायचं. तर याच्याबरोबर रायता, मी रायता पण केलेला आहे आणि काकडी, कांदा पण देऊ शकता तुम्ही, पण रायता असल्यावर काही गरज लागत नाही. काकडी आणि कोशिंबीर आणि बिर्याणी एवढं कॉम्बिनेशन छान आहे ना की एकदम पोटभरीचं तर आहेच आणि हेल्दी आहे, खूप हेल्दी आहे. त्याच्यामुळं नक्की ट्राय करा तुम्ही पण आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि मंडळी, मुलांना जर तुम्ही टिफिनमध्ये दिली ना तर मुलं नक्की फिनिश करून येणार टिफिन, तर त्याच्यासाठी नक्की ट्राय करा. आणि कुठल्या शहरातनं बघताय ना ते पण मला कमेंटमध्ये सांगा.